स्वतःबरोबरच कुटुंबाच्या सुरक्षेसाठी नागरिकांनी वाहतूक नियमांचे पालन करणं गरजेचे, विजय इंगवले यांचे आवाहन. केवळ पोलिसांच्या कारवाईला घाबरून नव्हे, तर स्वतःबरोबरच कुटुंबाच्या सुरक्षेसाठी नागरिकांनी वाहतूक नियमांचे पालन करणं गरजेचं आहे, असे आवाहन येथील सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय इंगवले यांनी केलं. येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात रस्ता सुरक्षा अभियान 2025चा प्रारंभ करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. संपूर्ण महिनाभर चालणाऱ्या या अभियानाच्या प्रारंभीवेळी हातकणंगले सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता शिवाजीराव पाटील, वाहतूक निरीक्षक किरण खोत, शहापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन सूर्यवंशी, वाहतूक विभागाचे निरीक्षक प्रशांत निशानदार, उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमास उपस्थित विद्यार्थी, नागरिक आणि शहरातील मोटर चालक ट्रेनिंग सेंटरचे प्रतिनिधी, त्याचबरोबर अन्य मान्यवरांना मार्गदर्शन करताना श्री इंगवले यांनी रस्ते अभियानाचा उद्देश स्पष्ट केला. कारवाईला घाबरून नियमांचे पालन नको, तर स्वतःच्या सुरक्षेसाठी वाहतूक नियमांचे पालन करणं गरजेचं आहे. वाहनधारकांनी वाहने वापरण्याचे तंत्रज्ञान आत्मसात करणं गरजेचं आहे. केवळ कार्यक्रमापुरते न राहता या रस्ते सुरक्षा अभियानात सर्वच नागरिकांनी, वाहनधारकांनी सक्रिय सहभाग घेण्याचं आवाहन त्यांनी केलं. सूत्रसंचालन दीपक रावळ यांनी तर आभार प्रदर्शन प्रदीप कनोजे यांनी केलं. यावेळी प्रादेशिक परिवहन विभागातील अन्य अधिकारी वर्ग व कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.